Good Morning Akola. भेटूया प्रतिभावंतांना, कलाकारांना. Good morning Akola.
Good morning Akola या कार्यक्रमात मी सूरज गोडे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोत्यांनो, दर बुधवारी आपण Good Morning Akola या कार्यक्रमात नवनव्या व्यक्तिमत्वांना भेटत असतो. त्यांच्याकडून ते करीत असलेल्या कार्याविषयी, त्यांच्यामध्ये असलेल्या कलागुणांविषयी जाणून घेण्याचा प्रयत्नही करतो. आज आपण भेटणार आहोत रानमित्र संस्थेच्या संस्थापिका पल्लवी दिवेकर यांना. दिवेकर मॅडम, आपलं सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
धन्यवाद, मला इथे बोलवलं आणि ही संधी दिली त्याकरिता आकाशवाणीचे खूप खूप धन्यवाद.
मॅडम, रानमित्र संस्थेचे आपण संस्थापिका आहेत, तर ही रानमित्र संस्थेविषयी जर अधिक आपल्या श्रोत्यांना अवगत करून दिलं, काय करतं नेमकं ही संस्था?
हो. रानमित्र ही निसर्गाच्या संवर्धनासाठी काम करणारी संस्था आहे. जसं नावातच तुम्ही पाहाल की रानमित्र म्हणजे रान म्हणजे जंगल, जंगलाचा मित्र म्हणजे जे आजकाल आपण कसाही हैदोस जो माजवला आहे की निसर्गाप्रती म्हणा किंवा जंगलाची किंवा कशाचीच आपण काळजी नाही घेत आहे पर्यावरणाची, तर ह्याचं संरक्षण व्हावं किंवा लोकांनी काय करावं काय करू नये की जेणे छोट्या छोट्या स्टेप्स त्यांना सांगता याव्यात की जेणेकरून पर्यावरणासाठी काय त्यांचा सहभाग किंवा त्यांच्याकडून काय आपल्याला अपेक्षित आहे हे काम म्हणजे ही संस्था करते.
हं. हं. बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. करताय. साधारणतः किती वर्षापासून आपण या संस्थेशी जोडलेले आहेत?
आम्ही आठ वर्ष झाली या संस्थेनुसार असं काम सुरू आहे अकोल्यात.
अच्छा, अच्छा. आणि मग गेल्या काळामध्ये आपण कुठकुठले उपक्रम राबवले याविषयी आपले श्रोते उत्सुक असतील.
हो हो, मागच्या वर्षीचं जर घेतलं तर पूर्ण सुरुवात होते जानेवारी महिन्यापासून.
हं, हं. हं, हं.
नो नायलॉन मांजा मुवमेंट अशी आम्ही चालू केली होती, ज्याच्यात जो आजकाल आपण पाहतो की चायनीज मांजा वगैरे हा खूप वापरला जातो आहे आणि पक्षी झाले किंवा इवन माणसांचे गळे पण कापले जात आहेत, इथंपर्यंत स्थिती आली.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं.
पण आज मुलांना किंवा शाळकरी मुलांना त्याचं अजून माहीत नाही आहे की काय डेंजर्स आहेत त्याचे, तर हे ज्ञात व्हावं म्हणून ती मुवमेंट केली होती.
हं, हं. बरोबर. हं, हं.
मग होळीमध्ये नैसर्गिक जे रंग असतात ते खेळले जावेत ह्याच्याकरता आम्ही खूप सारं लोकांपर्यंत प्रबोधनाचं काम केलं होतं.
हं. हं, हं.
मग त्यानंतर रानभाज्यांचा महोत्सव घेतला होता, कारण रानभाजी काय हे माहीत नाही लोकांना, ओरेगॅनो, बेसिल हे पटकन माहिती आहे, आज लेट्यूस काय हे माहिती आहे, पण जर मी म्हणेन की एखादी रानभाजीचं नाव सांगा तर नाही आठवणार आहे.
हं, हं. <laughs> हं. हं, हं.
तर त्याच्यात काय पौष्टिक गुण आहेत किंवा त्याच्यानुसार प्रिपेअर केलेले जे डिशेस आहेत ते किती छान लागतात ह्याच्यासाठी ते एक होतं.
हं, हं. बरोबर.
आणि एक मी एक्झिबिशन गेले चार वर्ष झाली घेते आहे, इको एक्झिबिशन, ज्याच्यात पूर्ण इको फ्रेंडली प्रोडक्ट्सच आपण विक्रीला किंवा असं ठेवतो लोकांसमोर, जेणेकरून ती लाईफस्टाईल लोकांमध्ये व्हावी असं मला एक उद्देश आहे माझा, की पुढे चालून सगळ्यांनी फक्त इको फ्रेंडली वस्तू वापरा, म्हणजे त्या पडल्या कुठे डस्टबिनमध्ये वगैरे तरी पटकन त्याचं बायोडिग्रेडेशन होईल आणि तुम्हाला म्हणजे त्याचं नंतर परिणाम काही फेस करावे लागणार नसं.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं, हं. बरोबर. रानमित्र संस्थेच्या वतीने लिटिल ग्रीन्स पर्यावरणपूरक प्रदर्शनीचं आपण आयोजन केलं होतं नुकतंच, ज्या माध्यमातून लोकल टू वोकल हा आपण संदेश दिलाय मॅडम.
हो, हो. करेक्ट.
काय होतं एक नेमकं लोकल टू वोकल म्हणजे काय?
हां, काय होतं की अकोल्यामध्ये आज खूप मोठ्या मोठ्या बाहेरनं म्हणजे भारतातनं विविध शहरातून लोक येत आहेत इथे प्रदर्शनासाठी.
हं, हं. हं.
पण जे अकोल्याचे लोक आहेत जे स्वतः तयार करतात काही वस्तू, मग त्या इको फ्रेंडली असो किंवा ज्या महिला आहेत ते घरच्या घरी छान छान अशा क्राफ्ट्सच्या वगैरे वस्तू तयार करतात, पण त्यांना बाजारपेठ उपलब्ध होत नाही आहे, कारण ऑनलाईनचा आजकाल खूप स्तोम आहे.
हं. हं.
मग अशा लोकांनी कुठे जायचं? म्हणून हे एक्झिबिशन आहे की जिथे त्यांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी आणि आपल्या इथल्या लोकांना थोडं प्रोत्साहन मिळावं. यावर्षी आम्ही सत्तावीस नक्षत्रांचे वृक्ष त्यात ठेवले होते.
हं, हं, हं.
तर असं म्हणतात की ज्योतिषशास्त्रात जरा त्याचं फार महत्त्व आहे, थोडं पुण्यही मिळतं आणि प्रत्येक नक्षत्र हे त्याच्या वृक्षासोबत जर तुम्ही पाहिलं तर एक एक वृक्षाला आपलं आपलं महत्त्व आहे.
बरोबर. हं, हं. हं, हं.
कसं तर काही काही वृक्ष त्या नक्षत्राचे तुम्हाला हेल्थसाठी चांगले आहेत, काही तुम्हाला आध्यात्मिकतेकडे कल त्याचा जास्त आहे, किंवा काही काही मनाला शांतता देतात असं.
अच्छा. हं, हं, हं. बरोबर.
तर प्रत्येक वृक्षाचं वेगळं वेगळं महत्त्व आहे, पण हे लोकांना आज ज्ञात नाही.
अच्छा, तुम्ही या माध्यमातून लोकांना याबद्दल हं, हं.
म्हणून हां, आम्ही या म्हणजे अकोल्यातल्या लोकांना ते आम्ही उपलब्ध करून दिले होते की सत्तावीस नक्षत्रांचे एकाच ठिकाणी आहेत, या आणि प्रदक्षिणा मारा, त्यांचं महत्त्व जाणून घ्या वगैरे.
हं, हं.
तर त्याला खूप छान प्रतिसाद लाभला होता.
अच्छा. त्याच विषयी आपण अधिक थोडं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नक्षत्र म्हणजे आकाशातील जो तारका समूह असतो.
बरोबर.
चंद्राच्या आकाशातील मार्गाचं एक सत्तावीस भागांमध्ये, समान भागांमध्ये आपण त्याचं विभाजन केलं जातं असं म्हटलं जातं. आणि नक्षत्र ही संकल्पना तुम्ही आत्ताच उल्लेख केला की ज्योतिषशास्त्र असेल, खगोलशास्त्र असेल, याला अविभाज्य भाग आहे त्याचा. आणि याच अनुषंगाने आपण रानमित्र संस्थेच्या वतीनं आपण पर्यावरण संरक्षणासाठी प्रत्येक नक्षत्राविषयी जे काही वृक्ष असतील त्याच्याविषयी अधिक माहिती व्हावी याविषयी आपण हे राबवलं होतं. तर नेमकं नागरिकांना तुम्ही या माध्यमातून काय अवगत करून दिलं आणि नागरिकांचा काय प्रतिसाद होता याविषयी?
आम्हाला हे मेन होतं की या एक्झिबिशन्सला पटकन असं यायला लोकं धजावत नाही, कारण पर्यावरण क्षेत्राला ग्लॅमर नाही ना, की असं कोणी छान फॅशन वगैरे असं काही नाही आहे त्यात.
हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
आपल्या खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हं, हं, हं.
म्हणजे तुम्ही पाहिलं आज की आपण खाणारा प्रत्येक घास आणि घेणारा प प्रत्येक घोट असो, श्वास असो, हा निसर्गाशीच निगडीत आहे.
हं, हं.
तरीही सगळ्यात दुर्लक्षित असं हे क्षेत्र आहे. मग लोकांनी काय करावं हे आम्हाला असं असतं की तिथे तुम्ही या, आम्ही माहिती देतो. मग त्यासाठी वेगवेगळे आपण उपक्रम राबवतो आणि हे त्यातलाच एक होता की जेणेकरून लोकांना किमान माहिती व्हावे.
हं, हं, हं.
म्हणजे भारतीय जे वंशातील झाड आहेत त्यांची नावंही आजकाल माहीत नाही आहेत, तर ते तिथे असतील, समोर दिसले दिसले की कसं पटकन लक्षात राहतं.
हं, हं. माहिती नाही आहे, बरोबर. हं.
मग मुलांनाही ते संस्कार आज व्हावेत असं मला वाटतं की आपण काय म्हणतो संस्कार भारती वगैरे हे तर होतच आहेत संस्कार, पण पर्यावरणासाठीचेही संस्कार आज गरजेचे आहेत असं मला वाटतं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि कुठेतरी ती आवड आधीपासूनच लागावी म्हणून हा सगळा खटाटोप होता.
तुम्ही आता लहान मुलांचा उल्लेख केला, तर मग ही जी आपली रानमित्र जी संस्था आहे त्या माध्यमातून आपण शाळकरी मुलांनाही पण काही माहिती अवगत करून देण्याचा प्रयत्न करता का?
हो हो, सेमिनार्स वगैरे नेहमी होत राहतात.
तर त्याविषयी आपण हं, हं.
म्हणजे समजा कोणत्या शाळेकडून जर विचारणा झाली की रानमित्रचा एखादा प्रोजेक्ट आहे, म्हणजे जसं मॉस बॉल वगैरे जर बनवायचा आहे, की मॉस बॉल म्हणजे सीड बॉल्स म्हणू आपण, तसे बनवायचे असतील, किंवा हे नो नायलॉन मांजाचं तर आम्ही शाळेसाठीच घेतलं होतं की मुलांना तो मांजा तिथे आणा आणि तो आम्ही त्याचे तुकडे केले होते, त्यांना ते महत्त्व सांगितलं, स्लाइड्स वगैरे दाखवणं वगैरे असं असो, किंवा असे जेही उपक्रम आहेत हे ॲक्च्युली शाळेकरी मुलांसाठी जास्त असावेत असं मला वाटतं आणि प्रत्येक शाळेनी ते सिरियसली घ्यावे.
हं, हं. हं, हं. हं, हं. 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 हं, हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
आणि आजकाल एक गोष्ट मिस होत चालली असं मला वाटतं की काइंडनेस किंवा सहानुभूती किंवा जे कम्पॅशन आहे, म्हणजे एक जर आळी आपण चिरडली तर मुलांनी ती चिरडू नये हे संस्कार जितके त्या अळीसाठी महत्त्वाचे आहेत तेवढे त्या मुलासाठीही आहेत.
हं, हं. हं, हं. हं.
कारण आजकाल तेच नाही होत आहे. असं खूप जे आपण पहा व्हायलन्स वगैरे हा वाढत चालला आहे, ह्याचं कारण हेच असं वाटतं मला की आधीपासून हे कुठेतरी संस्काराच कमी पडत चालले आहेत.
हं. मॅडम, तुम्ही आता सत्तावीस नक्षत्रांचा इथे उल्लेख केला होता आणि सत्तावीस वृक्षांचं, प्रत्येक नक्षत्रासाठी एक वृक्ष, तर त्याचं महत्त्व जर आपण विस्तृतरित्या जर आपल्या श्रोत्यांना सांगितलं.
हो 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 हो, जसं समजा पिंपळ आहे, वड आहे, अशोक आहे.
हं, हं. मला वाटतं थोडं नक्षत्रांविषयी जर आपण थोडं सांगितलं आणि मग तुम्ही त्या वृक्षांविषयी.
अच्छा, जसे अश्लेषा नक्षत्र झाले, अनुराधा नक्षत्र, असे जे आपले सत्तावीस आहेत तर त्यांची आपण एक लिस्ट जसे जसे प्रत्येक वृक्षांच्या समोर आहे, जांभूळ असो, मग तो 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 वड काय महत्त्वाचा आहे, तर जसं मी म्हटलं की तुम्हाला काय अपेक्षित आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आता नक्षत्र असे दर महिन्यात वगैरे असे चालूच आहेत, तर तसे तसे तुम्हाला त्यावेळेस होणारे जे काही त्रास असतील, जर तुम्ही त्या त्या नक्षत्रांच्या झाडांपाशी जाऊन किंवा बसून तिथे असं काय म्हणू ध्यानधारणा त्याच्या खाली जर केलीत तर तुम्हाला नक्कीच तो तो फलित प्राप्त होईल असा माझा तरी अनुभव आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. अनुभव आहे.
तर लोकांनीही तो घ्यावा म्हणून एक इंट्रोडक्टरी म्हणून आपण तिथे ठेवले होते सगळे एवढे मोठे मोठे, कारण हे सगळे जास्त वृक्ष असणार आहेत हे सगळे जेही मी सांगते तुम्हाला, पण ते आता तिथे आम्ही खूप अगदी छोट्या प्रमाणात आणून ठेवले होते, ओळख व्हावी इतकाच हा हेतू होता यावेळेस.
हं, हं. बरोबर. हं, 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 हं. बरोबर. हं, हं. व्हावी म्हणून. अच्छा.
आणि त्याच्यानंतर आता आमच्या शेतावरती हे मी सत्तावीसच्या सत्तावीस प्लांट करते आहे, तर मग तिथे हे बन मात्र नक्की बनवू असं.
अच्छा.
आणि मग तिथे मात्र आपण पाहू की कुणाकुणाला जर ती स्वानुभूती घ्यायची असेल तर त्यांनी नक्कीच यावं.
हं, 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 हं. बरोबर, बरोबर.
आपण फक्त झाड लावायला सांगतोय, झाडामुळे कोणता अपाय होणार आहे?
हं, हं, हं. हं.
झाड तुम्हाला सावली देणार, प्राणवायू देणार आहे, तुमच्या उपयोगीच पडणार आहे.
बरोबर.
आणि माझं असं मत आहे की आपल्या पुरते तरी नंतर जे लाकूड आपल्यासोबत जाणार सरणावर आपण तेवढी सोय तरी आपण करून घ्यावी, प्रत्येकाने आपली आपली सोय करावी.
हं, हं. हं, हं. प्रत्येकाने करायला हवी.
बरोबर.
किमान चार पाच तरी वृक्ष लावा. मग ह्या जर अनुषंगाने कोणी लावत असेल, माझं म्हणणं आहे ह्याच्यासाठी म्हणा किंवा एक सायंटिफिक असेल तुम्हाला त्यासाठी म्हणा, किंवा तुम्हाला असं वाटत असेल आपली येणारी पिढी पुढची चांगली व्हावी, कशाहीसाठी का लावा, पण लावा, एवढंच माझं म्हणणं आहे.
हं, हं. बरोबर. हं. बरोबर.
नक्षत्रांसाठी नाही लावले तरी चालेल, पण वृक्ष लावा आणि भारतीय आपल्या इथले मातीतले लावा.
तरी चालेल. बरोबर. बरोबर. जी आपली रूढी परंपरेनुसार जे आपले देशी वृक्ष आहेत, त्या देशी वृक्षांचा आपण बघतोय की आता हल्ली वृक्षारोपण होणं पण मागे पडतो आहे.
हो, मागे पडत चालले. हो,
विदेशी वृक्ष आपण मोठ्या प्रमाणावरती लावतो आहे.
लावतोय,
लोकांना कचरा नको असतो आपल्या अंगणामध्ये. विदेशी वृक्ष झपाट्याने वाढतात, पण आपण जर थोडं विस्तृतरित्या त्यात बघितलं, पक्षी घरटही करत नाहीत.
नाही करत.
आणि मधमाशीसारखा जो आपण म्हणतो पॉलिनेशनसाठी एक बरोबर आहे, तर तो पण सुद्धा त्या झाडांवरती सुद्धा तो फिरकूनही बघत नाही आहे.
अगदी बरोबर आहे. येत नाही, नाही.
तर प्रत्येकाने शेतावरती म्हणा किंवा आपल्याकडे असलेल्या अंगणामध्ये ज्याला ज्याला जे सोयीचं असेल तिथं देशी वृक्षांची जर आपण लागवड केली तर निश्चितच मला वाटतं एक फलदायी असं प्रत्येकासाठी राहणार आहे ते.
अगदी अगदी. इवन फुलझाडं पण मी म्हणते आजकाल की तुम्ही पहा, आपण आजकाल सीझनल आता आला हा डिसेंबर नोव्हेंबर ना, तर पॅन्सीज किंवा असे कॅलँचो वगैरे असे झाड आणतात लोक.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आता तुम्ही नर्सरीत बघाल ना जाऊन, तर ह्याच प्रकारची झाड दिसतात.
बरोबर.
मग ते दिसतात म्हणून आपण पटकन घेऊन येतो, कारण रंग छान दिसतो.
हं, हं.
तुम्ही जर हे घरी आणून ऑब्झर्व केलं तर त्याच्यावरती मधमाशा फुलपाखरू येतात, पण त्यांना ते मिळत नाही मध त्यातनं.
हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे त्यांचं पोट, हां त्यांचं पोट तर उपाशीच राहतात ते, ज्याच्यासाठी ते ॲक्च्युली आहेत फूल.
परागीकरण ही प्रक्रिया होत नाही तिथे. हं. हं. हं, हं, हं.
तुम्हाला प्रसन्नता देणं हे दुय्यम आहे फुलांचं काम, ते आहेत खरं तर या कीटकांसाठी.
हं, हं, हं.
आणि आज कीटक नसले तर आपल्यावरती इतकं मोठं संकट येणार आहे हे लोकांना कळत नाही आहे. कारण आपलं जे जेवण आहे, जेही आपण धान्य म्हणा, फळ म्हणा किंवा इवन भाज्या म्हणा, हे सगळं म्हणजे कीटकांपासूनच होणार आहे पॉलिनेशनमुळे वगैरे.
हं, हं. हं. बरोबर. एका प्रसिद्ध वैज्ञानिकांनी म्हटलं सुद्धा आहे, जर मधमाशी जर चार वर्षापर्यंत जर या पृथ्वीतलावरती नसेल तर मानव ही जी प्रजात आहे ही राहणारच नाही आहे.
राहूच नाही शकणार, नाही राहणार.
त्यांचे महत्त्व आपण अधोरेखित इथे करत आहात मॅडम.
एक्झॅक्टली. म्हणून मला म्हणायचं आहे की आपले लावा, कोणतेही लावा ना.
हं, हं.
तुम्हाला आज इतकी लिस्ट मोठी आपल्याकडे आहे आणि असं नाही की आपल्याकडे दोन चारच अगदी फळ झाडं किंवा फुलझाडं आहेत, भरपूर आपल्याकडे आहेत, फक्त ते लोकांना माहीत नाही आहेत.
हं, हं. हं. जेव्हा ही संकल्पना आपण अकोल्यामध्ये मांडली तर मग याला प्रतिसाद कसा लाभला मॅडम आपल्याला?
म्हणजे लिटिल ग्रीन्सला का?
मोठमोठ्या वृत्तपत्रांनी, हो, लिटिल ग्रीन्सला मोठ्या मोठ्या वृत्तपत्रांनी म्हणा किंवा दूरदर्शनच्या डी डी सह्याद्रीने सुद्धा याच्यावरती आपण हे दखल घेतलेली आहे.
अच्छा, याच दखल घेतली. अगदी अगदी.
आज आकाशवाणी सुद्धा या कार्यक्रमाची दखल घेत आहे आपल्याला.
हो. <laughs> आज असं होतं ना की सुरुवात ही छोट्या एखाद्या रोपट्यापासूनच माझी झाली आहे.
आपल्याला काय वाटतं आपल्याला? बरोबर.
म्हणजे घरून ह्यात फंडिंग करून आम्ही चालवलेलं आहे.
हं, हं. हं, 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 हं.
आता असं होतं की आधी मी म्हटल्याप्रमाणे ग्लॅमरस नसल्यामुळे पटकन कोणी तुमच्यावर विश्वास ठेवला जात नाही की हे जे काम करणार काय आहे तुम्ही, हेच पटत नाही आहे आधी तर लोकांना की कोणीतरी म्हणजे निसर्गासाठी काही काम करायला बघत आहे.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
असं वाटतं की नक्की हिला पण काहीतरी यातनं पैसाच पाहिजे असणार आहे का, पण असं नाही आहे.
<chuckles> बरोबर.
मला म्हणायचं आहे की हे मला खरंच मनापासून वाटतं की लोकांनाही ते आत्मसात करावी ही लाईफस्टाईल.
बरोबर. बरोबर. आणि प्रत्येकाला समाजाप्रती काहीतरी दायित्व आहे, देणं आहे, तर ते प्रत्येकाने आपल्याला ते देणं भाग पडतं.
हां हां बस म्हणून. आणि लिटिल ग्रीन्सचं आज हे चौथं वर्ष झालेलं आहे, तर आम्हाला खूप छान प्रतिसाद नेहमीच लाभतो, कारण नवनवीन आम्ही त्यात काही ना काही घेऊन येतो की अगदी तुम्ही मेकअपचे प्रसाधनांपासून ते तुम्हाला दैनंदिन वापराच्या वस्तू, टूथब्रशपासून सगळे बांबूचे वगैरे असं जर मिळत आहेत, किंवा जर सुती साड्या छान घालायला मिळत आहेत ज्यांनी तुम्हाला रॅशेस नाही येणार, ऑर्गॅनिक जे फार्मर प्रोड्यूस आजकाल आपण म्हणतोय की खूप भेसळ अन्न खातोय आपण, पनीर तर विचारूच नका, तर असं जेव्हा जिथे होत आहे तर तिथे तुम्हाला जर खरं कोणतं धान्य वगैरे मिळत असेल, ऑर्गॅनिक वगैरे सेंद्रिय पद्धतीने पिकवलेलं, तर ते का बरं मिळू नये, म्हणून आम्ही हा घाट सगळा घातला की तिथे हे सगळं असतं.
हं, हं. अच्छा. हं. हं. <chuckles> हं, हं. बरोबर. म्हणजे तुम्ही लिटिल ग्रीन्सच्या माध्यमातून जे पण आपले शेतकरी बांधव असतील, जे ऑर्गॅनिक पिकवत आहेत, त्यांना पण एक दालन उभं करण्याचा प्रयत्न करतात आपण तिथे.
हो हो हो, तिथे असं अगदी भाज्यांपासून सगळं ते तिथे विक्रीला ठेवतात.
हं, हं. विक्रीला ठेवतात.
त्यांचं धान्य असो, मग खत असो किंवा कीटकनाशक असो, हे सगळं ऑर्गॅनिक.
हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
तर हे तुम्हाला तिथे नक्कीच पाहायला मिळतं आणि खूप छान अनुभव असतो. आणि नंतर मला जे येणारे फीडबॅक्स असतात ना की हे धान्य आम्ही खाल्लं आणि ह्याची चव, त्यातला फरक, आणि तो तुम्हाला खाल्ल्यावरच कळेल की एखादं म्हणजे समजा हळद आहे, ती तुम्ही घेतली बाजारातली, एवढा छान सुगंध त्याला कधीच नसतो बघा, पण इथनं जर तुम्ही याल ना तिथे असं जाणवतं की हो ही खरी आणि अशी शुद्ध हळद आहे.
हं, हं. हं. बरोबर. हं. हं.
तर हा फरक जर अनुभवायचा आहे तर ते तुम्हाला घ्यावंच लागेल.
हं, हं. टेरारियम संकल्पनेविषयी आपण चर्चा केली होती. ही नेमकी संकल्पना काय मॅडम?
हो. टेरारियम म्हणजे एखाद्या ग्लास केसमध्ये छोटंसं जंगल असतं आणि ते वरून त्याला लीड असतं एक.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि तरी तुम्हाला म्हणजे आजकाल काय होतंय बघा, जागा नाही आहे लोकांकडे.
हं.
मोठ्या मोठ्या शहरांमध्ये तर तुम्ही पाहाल अगदी एकेका फुटावरती भाव मोठे मोठे आहेत.
<chuckles>
तर अशा वेळेस त्यांना जंगल म्हणा, बाग म्हणा, असं जायला वेळही नाही आहे आणि तिथे तेवढं शक्य होत नाही.
हं. हं.
मग अशा लोकांसाठी एक पॉझिटिव्हिटी कशी असणार किंवा त्यांनी काय करावं म्हणून एक ट्रे गार्डन्स वगैरे आजकाल निघाले.
हं.
तुम्ही पाहिलंय का असं ट्रेमध्ये छान छोटे छोटे झाड वगैरे आणून मस्त त्याला एक थीम असते.
हं, हं. हं. हं, हं, हं.
तर टेरॅरियम हा त्यातलाच एक भाग आहे की अशा ग्लास ॲक्वेरियम कसं असतं, एक गोल, तुम्ही फिश बॉल बघितलाय का, तर त्याच्यामध्ये जंगलसारखं ह्याची मांडणी असते.
हं, हं. हं.
ह्याची मातीपासून सगळी प्रोसिजर वेगळी आहे आणि ह्याला तुम्हाला रिवॉटरिंग नाही करावं लागत.
हं.
म्हणजे आज मी म्हणेन की तुम्ही जंगल बनवून ठेवलं, तुमच्यासमोर रोज ते दिसतंय तुम्हाला, छान हिरवगार आहे आणि त्यात कधी कधी मस्त तुम्हाला गांडूळ वगैरेही फिरताना दिसत आहे, पण तुम्हाला पाणीच नाही द्यायचं आहे.
हं.
मग हे ऐकून असं वाटेल की शक्य कसं आहे, ते झाड कसे राहणार आहेत त्यात?
<chuckles> बरोबर.
तर हा त्याच्या त्यांची वॉटर सायकल ते मेंटेन करतात. काय होतं, त्याची एक विशिष्ट सायंटिफिक पद्धत आहे तयार करायची.
हं, हं.
आणि जर का हे तुम्ही इनडायरेक्ट सनलाईटमध्ये ठेवलं, इनडायरेक्ट म्हणजे असं डायरेक्ट प्रकाश झोत त्यावर नको, जेही तुम्हाला असं खिडकीच्या बाजूला ठेवा किंवा थोडासा जिथे उजेड येतोय जास्त अशा ठिकाणी हे ठेवायचं.
हं. हं. हं, हं.
मग त्याच्यात दिवसभरात जे तुम्ही पाणी त्यात टाकलेलं आहे तयार करताना त्याची वाफ होऊन ते वर येणार आहे आणि वरती त्याला लीड असतं, तर त्याला त्या वाफेला जायला जागा नाही आणि म्हणून मग ते कंडेन्सेशन होतं आणि तेच पाणी परत त्या झाडांना मिळतं आहे.
हं, हं. हं. जागा नाही आहे. हं.
म्हणजे झाडांना पाणी मिळत आहे पण तुम्हाला नाही द्यावं लागत आहे.
द्यावं लागत.
प्लस त्याच्यात जेही पान वगैरे इव्हेंच्युअली कधी ना कधी ते गळणार आहेत, वाढत आहे झाड तर, मग त्याचंच खतही तिथे होणार आहे.
हं. बरोबर. हं.
त्यामुळे तुम्हाला काहीच करायचं नाही. एकदा फक्त असं आहे की आपल्या इथे ही कल्पना अजून पाणी न देऊन कसं काय शक्य आहे.
बरोबर. हं, हं.
मी म्हणे मॅडम एक महिनाभर पाणी नाही दिलं, मग टाकलंच म्हणे पाणी <laughs> आणि मग ते सगळं खराब होतं.
हं, हं. <chuckles> डिस्टर्ब झालं सगळं ते. हं.
हां, तर तसं फक्त थोडंसं वेळ लागतोय की लोकांना ते समजायला, पण कल्पना ह्याच्यासारखी अगदी अशी अशक्य वाटेल इतकी जादुई दिसतात हे आणि मजा येते बघायला. जर तुम्ही कधी टेरारियम असं आता इव्हन सर्चही केलं ना तुमच्या फोनमधून तर तुम्हाला छान छान त्याचे फोटोज येतील, एक आयडिया येऊन जाईल मी काय म्हणते.
हं, हं. अच्छा, अच्छा. गार्डन गप्पा ही सुद्धा एक संकल्पना आपण राबवतात रानमित्र संस्थेच्या वतीनं.
हो हो.
ही काय गार्डन गप्पा? कारण
गार्डन काय होतं माहिती आहे का, अकोल्यात खूप असं वाटतं आधी तर अकोला म्हणजे खूप वृक्ष आहे, सगळ्यांना माहिती आहे आपल्या इथं फॉर्टी एट डिग्रीजपर्यंत तापमान जातं कधी कधी.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
मग बाहेरचे जे आहेत समजा दुसऱ्या शहरांमधले, ते नेहमी मला म्हणायचे की तुमच्या अकोल्यामध्ये एवढं गरम आहे तर शक्यच नाही इथे झाड असणं.
हं, हं.
पण असं नाही, इथले जे लोक आहेत त्यांच्या घरी बघा तुम्ही, त्यांनी घरापुरती केलेली छोटीशी का होईना बाग मस्त ते मेंटेन करतात.
<chuckles> हं, हं. हं.
बरं, काही काही लोक तर स्वतः त्याची काळजी घेतात, निगा राखतात, छान त्यांनी गार्डन केलेलं असतं.
हं.
मग ते कोणीतरी येऊन त्यांना एक शाबासकी द्यावी. मी काय करते, तिथे जाऊन ते गार्डन कव्हर करते, माझे काही प्रश्न असतात ते मी त्यांना विचारते आणि आम्ही शूट करतो ते प्रॉपर एपिसोड आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर मी ते प्रसारित करते, जेणेकरून त्यांच्या अनुभवांनी इतर लोकही शिकतील.
हं. अच्छा. हं, हं, हं.
समजा मला एक प्रॉब्लेम येतोय प्लांटचा, कुठे जावं पटकन कळत नाही, कारण आज आपल्या इथे तसे मार्गदर्शन केंद्र उपलब्ध नाही आहेत की मला हा येतोय प्रॉब्लेम सांगा मी काय करू, असं नाही आहे होत कुठे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मग हे जे आपण म्हणतो ना आजीच्या बटव्यातलं ज्ञान, हे त्या सॉर्टचं मग काम करतं की गार्डन गप्पामध्ये अच्छा माझ्या याच्यावरती खूप बुरशी येते तर त्याच्यावर मी हे हे फवारलं की मला अनुभव छान आला, मग दुसऱ्या व्यक्तीला तो अनुभव पटकन कामाला येतो.
बरोबर आहे. हं, हं. हं, हं, हं.
प्लस ह्या व्यक्तींनी जे इतके दिवस मेहनत केलेली असते त्यांना कुठेतरी एक छान वाटतं की हो माझं हे कोणीतरी येऊन कव्हर केलेलं आहे आणि आज ते जगापुढे येत आहे.
हं, हं. बरोबर आहे.
आणि हे जे गार्डन्स आहेत आज यूट्यूबवरती एकदा तुम्ही अपलोड केले तुम्ही पाहता कुठे जात नाही नेटवरचं, तर आपण दहा वर्षांनी जरी तो एपिसोड पाहिला तरी तो तुम्हाला तसाच्या तसा दिसणार आहे.
हं. बरोबर. हं.
जेणेकरून इन शॉर्ट अकोल्यात आपल्याला अजरामर करायचं आहे पूर्ण.
<laughs> डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ सारखं असं कृषी विद्यापीठसुद्धा आपल्या इथे आहे.
<laughs> हो हो,
तर मला वाटतं रानमित्र संस्था आणि कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून जे कार्यक्षेत्र आहे याला जर मोठ्या उंचीवरती नेलं तर तो पण आपल्या मनामध्ये काही विचार आहे का आपला?
नक्की नक्की. मागच्या आमचं जे मागच्या वर्षीचं लिटिल ग्रीन होतं ना, त्यात पी के वीतले जे नागार्जुन वनस्पती उद्यान आहे ह्याचे मेडिसिनल प्लांट्स आपण ठेवले होते त्यांच्या उपयोगितेसह. म्हणजे यावेळेस कसं नक्षत्रांचं होतं ना, तसं आम्ही तेव्हा औषधी वनस्पती आपल्या दैनंदिन जीवनात जे पटकन सापडतील अशा आणि त्यांचा उपयोग काय आहे, म्हणजे का कोणती घेतल्याने तुमचं काय पोट दुखतं, एकदम एकदम डॉक्टरकडे जायची गरज नसते, तर असं त्यांनी आम्ही तिथे ते ठेवलं होतं.
बरोबर.
तर काम तर आम्ही सगळ्यांबरोबर करतो, इव्हन महाबीजच्या बरोबरही असतं.
ठेवलं होतं. बरोबर.
यावेळेस तर महाबीजने आम्हाला थोडीशी प्रायोजकता पण दिली होती, कारण किती झालं तरी फंडचं सोंग होत नाही, <laughs> नाही करतायत.
अच्छा अच्छा अच्छा. बरोबर. <laughs> पैशाचा सोंग नाही करतायत.
किती मनात माझ्या असतील दहा प्रोजेक्ट्स, पण कुठेतरी एक येतं की इथे जरा फंडिंग पाहिजे.
बरोबर.
तर आम्हाला नेहमी अशी साथ लाभत गेली आहे.
बरोबर. आपण चर्चा करतो तेव्हा तुम्ही एक राणी वसा नावाचं पण एक उल्लेख केला होता. ही राणी वसा एक संकल्पना काय नेमकी?
हो हो. राणी वसा म्हणजे तुम्ही आता नवरात्रात बघाल का की नवरात्रात नऊ दिवसांचे नऊ रंग असतात आणि बायका छान त्या दिवशी तयार होऊन त्या त्या कलरमध्ये साड्या वगैरे घालून फिरताना तुम्हाला दिसतात.
हं, हं. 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 हं, हं.
तर मला ते आज असं होतं की जेनझी वगैरे जी जनरेशन आहे त्यांना साडी म्हणजे नको वाटतं किंवा असं वाटतं की फक्त काकूबाईच लोकं नेसतायत, मी कशाला नेसू, किंवा ती तेवढी त्यांच्या भाषेत इन नाही वाटत.
हं, हं, हं. हं, हं. <laughs>
म्हणजे एक साडी तुम्ही कुठेही घालून जाऊ शकता हे पटतच नाही.
हं, हं.
समजा आज मी साडी घातली तर माझ्या मुलीला कळणार आहे ना साडी काय आहे.
हं.
तर म्हणून आम्ही काय करतो, माझ्या मैत्रिणी आहेत अशा नऊ दहा, त्या त्या दिवसात आम्ही त्या त्या रंगाची साडी नेसून प्रॉपर फोटोशूट वगैरे असं करतो आणि वेगवेगळ्या ड्रेपिंग स्टाईल असेल वेगळी, एखाद्या वर्षी असे आपले पारंपरिक जे दागिने आहेत तेच फक्त घालून आम्ही त्या त्या साड्या नेसलेल्या आहेत, किंवा एका वर्षी फक्त नऊवारीचे वेगवेगळे प्रकार त्यातनं आम्ही दाखवले आहेत.
हं, हं. हं. हं.
म्हणजे शक्यतो असं की साड्यांची गोडी लागावी पुढच्या पिढीला, हा एक आहे.
बरोबर. एकंदरीत आपली जी परंपरा चालू आहे ती पुढं जात राहावी याच मागचा हा उद्देश होता.
हो, जात राहावी. हो
आपण हल्ली आपण मॅडम बघतोय की मोठ्या प्रमाणावरती वृक्षतोड होत आहे, काँक्रिटीकरणचं जंगल होत आहे.
हो,
जणू आपण जर असा अकोल्याचा आपला उल्लेख केला तर की वृक्षारोपण करणं किती महत्त्वाचं आहे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. मला असं वाटतं एक तुम्ही फक्त इमॅजिन करून बघा ना की तुम्ही एकदा घरातनं कुठे बाहेर गेलेला आहात आणि घरी तुम्ही आलात आणि तुम्हाला तुमचं घरच नाही सापडलं, काय वाटेल तुम्हाला? हेच होतं जेव्हा एक मोठं वृक्ष तोडण्यात येतं विकासाच्या नावाखाली, कारण ते वृक्ष तिथे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षांपासून आहे आणि त्या वृक्षावरती पक्ष्यांनी घरटे केलेत किंवा कीटकांचं घर आहे तिथे, किंवा तिथे एक अधिवास तयार झाला आहे.
हं, हं. बरोबर.
असं आपल्याला वाटतं की मी इथनं एक वृक्ष तोडलाय, तिकडे एक लावलं, ते दोन्ही सेम झालं, असं कधीही ते सेम होत नाही.
हं. बरोबर.
कारण तयार झालेलं आहे एक विश्व, ते तयार व्हायला तेवढे दिवस गेलेले आहेत आणि त्यामुळे ते कधीही सेम होणार नाही.
हं.
तर माझं असं आहे की आजकाल आपण एवढी प्रगती केली आहे ना की आपण आता पाहतो की बऱ्याच ठिकाणी जंगलांच्या वरून असे पॅसेजवेज आहेत, म्हणजे खालून प्राणी फिरू शकतात आणि वरून रस्ता असंही होत आहे.
हं.
तर मला एक अशी खरंच रिक्वेस्ट करायची आहे की आपण एवढं जर डेव्हलपमेंट केलेलं आहे तर वृक्षांना न तोडता पण त्यातनं काय मार्ग काढता येईल असं करून विकास कामं करावी आपण पाहतो, तर हे परिस्थिती चांगली होईल.
हं.
आणि लोकांनी भरपूर वृक्ष लावावे. समजा असं होतं की आमच्यासारख्या संस्था समजा कुठे वृक्ष लावायला जात आहेत, मी रानमित्रच नाही म्हणत, मी सगळ्याच म्हणते की कोणीही तुमच्या इथे येऊन जर वृक्ष लावत आहे तर किमान तुम्ही त्याचं पालकत्व घ्यावं.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
मला म्हणा प्रत्येक ही अशी लोकचळवळ व्हावी की ठीक आहे, माझ्या घरासमोर ह्यांनी लावून दिलं वृक्ष, त्याला एक बा बॉटल पाणी घालायचं काम माझं, किंवा एक तांब्या मी रोज त्याला पाणी घालणार, एवढं जरी तुम्ही केलं आणि त्या वृक्षाची काळजी घेतली, दोन एक वर्ष घ्यावी लागते काळजी, नंतर ते वृक्षच तुम्हाला सगळं देणार आहे, अगदी प्राणवायूपासून सगळं.
हं, हं. बरोबर. निश्चितच.
तर एवढीच अपेक्षा आहे मला की लोकांनी आम्हाला एवढा हातभार तेवढा लावावा आणि अशी नेहमीच साथ आमच्याबरोबर ठेवावी,
बरोबर. म्हणजे जे आपण वृक्ष लावला आहे त्याचं संवर्धन करावं, त्यातच आपलं भविष्य दडलेलं आहे, हेच आपल्याला नेमकं सांगायचं आहे.
करावं. हो, खरं आहे. <laughs>
तुम्ही जाता जाता आपल्या अकोलावासियांना सर्वांनाच काय एक संदेश द्याल?
प्लास्टिकच्या पिशव्या ज्या आजकाल लोक भाजी घ्यायला जेव्हा जातात तेव्हा तिथून भाजी घेतल्यानंतर तो तुम्हाला प्लास्टिकच्या पिशवीत देतो.
हं, हं. हं.
बरं, ती फुकट मिळते म्हणून आपण एकाच्या ऐवजी दोन मागतो त्याला, पण मग नंतर ती पिशवी ओली झालेली असते, घरी आल्यावरती आपण त्याचा काय उपयोग आहे, काहीच नाही, फेकून देतो कचऱ्यात.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
मग तो कचऱ्याचा ढीग खूप जमा होत आहे.
हं, हं, हं.
म्हणून रानमित्रतर्फे एक असं अभियान घेतलं होतं की तिथल्या तिथे जे घरून आठवणीने कापडी पिशवी आणणार आहेत त्यांना शंभर रुपये रोख बक्षीस तिथल्या तिथे.
हं, हं. हं, हं. अच्छा.
असे आम्ही वेगवेगळ्या अकोल्यातल्या भाजी बाजारांमध्ये दर रविवारी हा घेतला कार्यक्रम आणि इतका छान प्रतिसाद मिळाला त्यानंतर.
उपक्रम राबवतो आपण. हं.
म्हणजे नंतर नंतर तर आम्हाला लोकं असे फोन करून म्हणालेत की तुमचा तो पाहिल्यापासून आम्ही कापडी पिशवी न्यायला लागतोय. काय होतं, बऱ्याचदा कापडी पिशव्यांचं वाटप होतं पण ते पिशव्या घरी नेऊन परत ठेवल्याच जातात.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
मला हे म्हणायचं होतं की कोण आठवणीने आणताय ना त्यांच्यासाठी आपण काहीतरी देऊया. ते पैसे महत्त्वाचे नाही आहेत, त्यांनी म्हणजे आठवण ठेवली की नाही मला न्यायची आहे, सवय जडली पाहिजे की अगदी वाण सामान आणायला पण तुमच्याकडे कापडी पिशवी थैल्या घेऊनच तुम्ही निघाले पाहिजे.
बरोबर. हं, हं. बरोबर. ती सवय जडते. हं, हं.
जसं आपण घरून निघताना आजकाल मोबाईल घेतला की नाही चेक करतो, चार्जर घेतला की नाही चेक करतो, मग एक कापडी पिशवी पण आहे की नाही एवढं बघा, बस, बाकीचं तर होऊन जाईल.
हं, हं.
पल्लवी मॅडम, आपण इथे आलात आणि रानमित्र संस्था असेल, त्याच्यानंतर लिटिल ग्रीन्सच्या माध्यमातून आपण जे काही नवनवे उपक्रम राबवले आहेत आणि येणाऱ्या काळात पण आपण जे काही उपक्रम राबवणार आहात त्याविषयी आपण इथे चर्चा केली आहे. निश्चितच मला वाटतं आपल्या श्रोत्यांना आपली जी काही चर्चा आहे ती आल्हाददायक वाटली असेल, आपण अशी आशा करूया आणि इथे थांबूया.
हो, धन्यवाद. आणि मी सगळ्या श्रोत्यांना एवढंच म्हणेन की कुठेही तुम्ही गेलात तरी भारतीय वृक्ष आपल्या वंशातील झाड लावा आणि जर कोणी असं काम करताना तुम्हाला दिसत आहे तर त्याच्या मागे साथ द्या, म्हणजे खंबीरपणे उभे राहा, एवढंच म्हणेन.
बरोबर, धन्यवाद.
धन्यवाद.
Good Morning Akola. भेटूया प्रतिभावंतांना, कलाकारांना. Good morning Akola.